देशात कोरोना रुग्ण आढळून आल्याने पूर्वतयारी म्हणून जिल्ह्यात आरोग्य यंत्रणा सज्ज आहे किंवा नाही याची चाचपणी करण्यासाठी शनिवारी प्रभारी जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी यांनी जिल्हा रुग्णालयात भेट दिली. पाहणी करून आरोग्य यंत्रणेला सतर्क राहण्याच्या सूचना दिल्याचे त्यांनी सांगितले. सध्या केरळ व इतर राज्यात कोरोना रुग्णांची संख्या वाढत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आरोग्यमंत्री यांनी 2 दिवसांपूर्वी व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांना अलर्ट राहण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार परिस्थितीचा सामना करण्यासाठी आरोग्य यंत्रणा सज्ज आहे किंवा नाही याची पाहणी केली असल्याचं जिल्हाधिकारी यांनी सांगितलंय. सध्या ज्या काही त्रुटी आहेत याची दुरुस्ती योग्य यंत्रणा करत आहे. या मात्र घाबरण्याचं कारण नाही. टेस्टिंग लॅब तपासणीसाठी सज्ज आहे. काही दिवसात टेस्टिंग लॅबचे नमुने येतील. ऑक्सिजन सिलेंडर, कोविड वॉर्ड, साधन सामग्री, औषधी याबाबत वैद्यकीय अधिकारी यांची बैठक घेऊन आढावा घेतला. ज्या कोणाला लक्षणे दिसून येताच त्यांनी तातडीने जवळच्या आरोग्य केंद्रात जाऊन तपासणी करून घेण्याचं आवाहन केले. जिल्ह्यात अद्याप एकही रुग्ण आढळून आला नाही. त्यामुळे बाजारात गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरणे आदी सूचनांचं नागरिकांनी पालन करावं असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. यावेळी SDM Umakant Pardhi, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दीपक मोरे, जिल्हा आरोग्य अधिकारी doctor Kailas Shelke, doctor Mangesh Tehre, doctor Kurade, doctor Kale, doctor Haran, doctor Narwade, doctor Bhalerao, doctor Nagare, doctor Mene, doctor Bhakare, Dnyaneshwar Chaudhari आदींची उपस्थिती होती. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, Hingoli.
Sir, काय परिस्थिती आहे कोरोना?
कोरोनाच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, माननीय आरोग्यमंत्री महोदयांनी मागच्या 2 दिवसामध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेतलेले आहे आणि भारतामध्ये केरळ राज्यामध्ये आणि इतर राज्यामध्ये आणि आपल्याकडे मुंबईमध्ये काही रुग्ण आढळून आलेले आहेत. तर त्याचीच पूर्वतयारी म्हणून या ठिकाणी आपण जिल्हा रुग्णालयाला आणि जिल्ह्यातील वेगवेगळ्या जी प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, ग्रामीण रुग्णालय असतील, उपजिल्हा रुग्णालय असेल, या ठिकाणच्या सर्व रुग्णालयामध्ये हे परिस्थितीचा सामना करण्यासाठी तयार आहेत की नाही याची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर सद्य परिस्थितीमध्ये तयारी सुरू आहे आणि ज्या काय याच्यामध्ये त्रुटी आहेत त्याही दुरुस्त आपण करून घेतो आहोत. याच्या अनुषंगाने जिल्ह्यात घाबरण्याचं काही कारण नाही. टेस्टिंगच्या सूचना दिलेल्या आहेत. टेस्टिंग लॅबही म्हणजे जिल्ह्यात जे काही सॅम्पल येतील ते तपासण्यासाठी सज्ज आहेत. सॅम्पल कलेक्शनच्या आणि टेस्टिंगच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे ज्यांना कुणाला असे सिम्पटॉम्स असतील, लक्षणं असतील, त्यांनी नजीकच्या गव्हर्मेंट फॅसिलिटीमध्ये संपर्क साधायचा आहे. आमची यंत्रणा सज्ज आहे. आम्ही सध्या आपल्याकडे 9 ते 10 श्वसनाच्या आजाराच्या संबंधित रुग्ण सापडलेले आहेत, परंतु कोविडच्या अनुषंगाने अद्याप आपल्याकडे रुग्ण सापडलेला नाही आणि प्रशासन पूर्ण सज्ज आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.